आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर त्वरित कारवाई करा, बहुजन विकास अभियानाची मागणी. कोविड काळामध्ये पदभार हा डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्याकडे असताना त्यांनी चक जायमी नावाच्या रुग्णाला मारून टाक असे संवाद आपल्या सहकारी डॉक्टरांना फोनवरून केला. की क्लिप प्रसिद्धी माध्यमाने व्हायरल केली आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, कारण लोक डॉक्टरांना देव समजतात. देवाने जात करू नये, कोणता रोग कोणत्या जातीला व्हावा हे सांगण्यात येत नसते. मात्र अशा घाण मानसिकतेचे डॉक्टर समाजाला घातक आहेत. म्हणून देशपांडेला करून त्यांच्या संपूर्ण कॉमेडी काळातील कारभाराची चौकशी करावी आणि त्यांच्यावर योग्य ते गुन्हा दाखल करावा, अशी मागणी बहुजन विकास अभियानाच्या वतीने आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. यावेळी अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिक पवार, शिवाजीराव डोनतुके, गोरख वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते हबीब पठाण, सुनील पाटील, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेब, उपरुग्णालयातील उपविभाग अधिकारी, जिल्हा रुग्णालयाचे अधिकारी या सर्वांना आम्ही आज निवेदन दिले आहे. आमची मागणी आहे की डॉक्टर शशिकांत देशपांडे साहेब यांनी कोविड काळामध्ये जे वर्तणूक केली ती त्यांची क्लिप व्हायरल झाली आणि ती अत्यंत निंदनीय बाब आहे. कारण आजार हा मुस्लिम, हिंदू, दलित, मुस्लिम यांना सांगून येत नसतो की ह्या धर्माचा त्याला आजार झाला पाहिजे, त्याला कोविड झाला पाहिजे. आजार कोणाला सांगून येत नसतो. मात्र डॉक्टर देशपांडे, शशिकांत देशपांडे यांनी त्यांचे सहकारी ढगे, शशिकांत ढगे यांना जे डांगे यांना जी बातचीत केली, त्याच्यामध्ये त्यांनी संवाद केला, त्यामध्ये डायरेक्ट असं म्हणलं की मुस्लिम समाजाच्या दायमी नावाच्या रुग्णाला जीवाशी म्हणून टाक असं त्यांनी डायलॉग मारले.
डांगे डांगे.
वेगळा डायलॉग मारून समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम डॉक्टर शशिकांत देशपांडेंनी केलंय. म्हणून आमची मागणी आहे, कोविड काळामध्ये जो पदभार शशिकांत देश- देशमुख देशपांडेकडे होता, त्यावेळेस आमचे सामाजिक कार्यकर्ते हबीब पठाण साहेब यांची देखील बातचीत त्याच काळामध्ये घडली आहे. शेख अनीस त्याच काळामध्ये घडले आहे. ह्याचा अर्थ असा होता, देशपांडेंना मारलं गेलं का, असा संशय निर्माण झाला आहे. म्हणून देशपांडेच्या कार्यकाळामध्ये कोविड काळामध्ये जे रुग्ण दगावले ते सर्वात चौकशी झाली पाहिजे, कारण स्वतः तरी कबूल दिलाय, कबूल जबाब देशपांडेंनी दिलाय. म्हणून त्या सर्व प्रकारे चौकशी होईपर्यंत बहुजन विकास अभियान आता सातत्याने गप्प राहणार नाही. कारण जातीपातीचा प्रश्न नाही. रुग्ण हे जातीपाती नसतात, कोणी नसतात. डॉक्टरला लोक देव समजतात, पण देवाच्या हातून असे प्रकार होऊ नयेत म्हणून अशा डॉक्टरांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. त्यांना बडतर्फ करून सखोल कमिटी समिती, गुन्हे समिती नेमून चौकशी झाली पाहिजे. त्यासाठी बहुजन विकास अभियान येत्या दहा ते बारा दिवस बारा दिवसानंतर सामान्य रुग्णालयाच्या कार्यासमोर प्रचंड असे आंदोलन हाती घेणार आहोत. जोपर्यंत देशपांडे कारवाई होणार नाही, त्यांच्या पूर्ण कार्यकाळ चौकशी होणार नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही हे सांगू इच्छितो. जय हिंद.